नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ Pik vima status संबंधित असणार आहे. तर पीकविमा स्टेटसच्या संबंधित भरपूर सारे व्हिडिओ आपण याआधी सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकले आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या पीक विम्याचं स्टेटस ऑनलाईन चेक करता तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटस दिसतात. तर बरेच जणांना प्रश्न पडतो की अशा प्रकारचं स्टेटस दिसत आहे तर त्याचा अर्थ नेमका काय होतो आणि असं स्टेटस दिसल्यावर आमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील, अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये येत आहेत. तर त्याच्यामुळे मित्रांनो आपण वेगवेगळ्या स्टेटसचे नेमके अर्थ काय होतात त्याचे वेगवेगळे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आधीचे व्हिडिओ जर का बघायचे असतील तर वरती आय बटनवरती एक लिंक दिली मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही पीकविमा संदर्भातील सर्व व्हिडिओ त्या प्लेलिस्टमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, आपण जे याआधी जे व्हिडिओ टाकले होते त्याच्यावरती बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि एक कमेंट वारंवार विचारली जाते. तर बरेच जण विचारत आहेत की आम्ही जेव्हा आमच्या पीक विम्याचे स्टेटस चेक करतो तेव्हा आम्हाला lot created by I C अशा प्रकारचं स्टेटस दिसत आहे, तर या स्टेटसचा नेमका अर्थ काय होतो आणि असं स्टेटस दिसल्यावर आमचे पीक विम्याचे पैसे आमच्या खात्यात किती दिवसात जमा होतील, अशा प्रकारचे प्रश्न भरपूर सारे जण करत आहेत. तर मित्रांनो, त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठीच आज आपण हा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर lot created by I C याचा अर्थ नेमका काय होतो आणि असं स्टेटस दिसल्यावर किती दिवसात पैसे आपल्या खात्यात जमा होतील या संबंधितली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मिळून जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, lot created by I C याचा अर्थ नेमका काय होतो ते आता जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की I C म्हणजे काय. तर मित्रांनो, I C म्हणजे इन्शुरन्स कंपनी म्हणजेच विमा कंपनी. आता lot created by I C म्हणजे काय, तर विमा कंपनीने तुमच्या क्लेमची माहिती म्हणजेच लॉट, लॉट म्हणजे गट, तर तुमच्या क्लेमची माहिती गट स्वरूपात तयार केली आहे, म्हणजे लॉटच्या स्वरूपात ती तयार केली आहे. आणि हा लॉट म्हणजे अनेक शेतकऱ्यांचे क्लेम एकत्र करून पुढच्या प्रोसेससाठी, म्हणजे पुढची प्रोसेस म्हणजे काय, तर मंजुरी तसेच पेमेंट प्रोसेसिंग किंवा बँकेकडे पाठवणे, त्यासाठीची जी यादी तयार केली होती मित्रांनो ती लॉट क्रिएट झाला आहे, म्हणजेच यादी तयार झाली आहे. तर lot created by I C म्हणजे एवढंच आहे की तुमची जी काही यादी आहे पीकविमा जे काही लाभार्थी शेतकरी असतील त्या सर्वांची एकत्रित यादी आता तयार करण्यात आली आहे आणि ती पुढच्या प्रोसेससाठी पाठवण्यात आली आहे, मंजुरीसाठी असो किंवा पेमेंट प्रोसेसिंगसाठी असो, तर ती बँकेकडे पाठवायची प्रोसेस इथे झालेली आहे. तर मित्रांनो, या स्टेजवर आता तुमचा जो काही क्लेम आहे, जो काही पीकविमा आहे तो मंजूर झालेला आहे, पण अजून पेमेंट बँकेत ट्रान्सफर व्हायचे बाकी आहे. तर मित्रांनो, आता पुढील जेव्हा तुम्ही स्टेटस चेक करणार तेव्हा तुम्हाला इथे अप्रूव्ड, पेमेंट इनिशिएटेड किंवा Claim paid असे तुम्हाला दिसू शकते. म्हणजेच मित्रांनो, lot created by I C म्हणजे काय, तर क्लेम विमा कंपनीने तयार करून पुढील टप्प्यासाठी म्हणजेच पुढील कामासाठी इथे पाठवला आहे आणि लवकरच तुमचे पैसे, तुमचं पेमेंट मिळण्याची इथे शक्यता आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा प्रश्न असा होता की असं स्टेटस जेव्हा आपल्याला दिसतं, जेव्हा आपण पीकविमा आपलं स्टेटस चेक करतो तेव्हा lot created by I C जेव्हा असं स्टेटस दिसतं, तर असं स्टेटस दिसल्यानंतर आपल्या खात्यामध्ये पैसे नक्की किती दिवसात जमा होतात? तर मित्रांनो, याचा असं उत्तर आहे, तर lot created by I C असे दिसल्यावर क्लेमचा तो एक टप्पा असतो. त्याच्यानंतर मित्रांनो, इन्शुरन्स कंपनीने तुमच्या क्लेमचा गट लॉट तयार केला आहे आणि तो लॉट पुढे बँक मंजुरीसाठी आणि सरकार मंजुरीसाठी पुढे पाठवला आहे. आता मंजुरीनंतर बँकेकडे एक पेमेंट फाईल जाते आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येथे जमा होतात. आता वेळ किती लागतो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याच्यासाठी वेळ किती लागतो? तर मित्रांनो, साधारणपणे पंधरा ते पंचेचाळीस दिवसांमध्ये पैसे मिळतात. जेव्हा तुम्हाला lot created by I C असं स्टेटस दिसेल, ते स्टेटस दिसल्यानंतर तुम्हाला पंधरा ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय असतं, राज्य व केंद्र सरकारच्या पेमेंट मंजुरीच्या गतीवर हे अवलंबून आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्य आणि केंद्र सरकार जेव्हा पेमेंट इथे जमा करेल विमा कंपनीकडे, त्याच्यावरती हे अवलंबून आहे. जर अनुदानच नसेल तर तुमचं पेमेंट इथे लेट होऊ शकतं. जेव्हा सरकार अनुदान जमा करेल तेव्हाच तुमच्या खात्यावरती पंधरा ते पंचेचाळीस दिवसामध्ये हे पैसे जमा होतात. आता याच्यामध्ये काय असतं मित्रांनो, काही वेळा निधी उपलब्ध असेल तर एक दोन आठवड्यामध्ये तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. परंतु मित्रांनो, जर का निधीचा अभाव असेल, निधीत जर का इथे उपलब्ध नसेल तर तुम्हाला इथे जास्त कालावधी सुद्धा लागू शकतो. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर काय, तर lot created by I C असे दिसल्यावर तुमचा क्लेम मंजूर झाला आहे, पैसे तुम्हाला नक्की मिळणार आहेत. फक्त सरकारी आणि बँक प्रक्रियेसाठी इथे जो वेळ लागणार आहे तो वेळ लागण्यासाठी तुम्हाला वाट बघायची मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे स्टेटस जर का तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही समजून जा की तुम्हाला पैसे नक्कीच मिळणार आहे. तुमची इथे यादी तयार झाली आणि यादी तुमची बँकेकडे पाठवण्यात आली आणि राज्य सरकारकडे निधी उपलब्ध असेल तर तुम्हाला एक दोन आठवड्यामध्येच पैसे येऊन जातील आणि जर का निधी उपलब्ध नसेल तर तुम्हाला इथे वेळ लागू शकतो. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि तुम्हाला इतर प्रकारच्या काही समस्या असतील, पीकविम्याचं स्टेटस चेक करताना तुम्हाला इतर काही स्टेटस दिसत असतील किंवा काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर कृपया या व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या कमेंटला शंभर टक्के उत्तर देण्यात येईल. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट मिळून जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.